मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतंय. विषय अर्थातच भारत पाकिस्तान युद्ध आणि मी आज ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे राहुलजी, श्रद्धा आणि सबुरी आवश्यक आहे. राहुलजी म्हणजे राहुल गांधी, आपल्या भारत देशाचे विरोधी पक्षनेते, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी. भारत पाकिस्तान युद्ध झाल्यापासून युद्धबंदीला आज बरोबर दहा दिवस झाले. दहा मेला आपण स्वल्पविराम दिलाय किंवा अल्पविराम दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूर हे बंद केल्याची घोषणा मोदींनी केलेली नाही, परंतु आणि सात तारखेला ज्यावेळेस पहाटे आपण दीड ते दोनच्या सुमारास जो हल्ला केला पंचवीस मिनिटामध्ये, त्यावेळेस पाकिस्तानमधले जेवढे अतिरेक्यांचे तळ होते ते जमिनी खालपर्यंत चार चार मजली खालपर्यंत जाऊन अझहर मसूदच्या कुटुंबातले चौदा जण जाऊन ठोकलेले आहेत खाली. त्यामुळे त्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत, त्या दहशतवादाचं कंबरडं मोडून टाकलं. हे सात तारखेला काम करेक्ट कार्यक्रम आपल्या तिन्ही सेनादलांनी केलेला होता. त्याच्यानंतर पाकिस्तानने ड्रोन हल्ले सुरू केले. ड्रोनच्या पाठोपाठ त्यांना काही मिसाईल डागायची होती, तर ती मिसाईल त्यांनी सिव्हिल एव्हिएशन म्हणजे जी सर्वसामान्य लोकांच्या वाहतुकीची जी विमानं असतात त्याच्या आडून एफ सिक्स्टीन आजूबाजूला आणायचं, म्हणजे मग आपण काही त्याच्यावर बॉम्ब पण टाकू शकत नाही, क्षेपणास्त्र टाकू शकत नाही, अशा कंडिशनमध्ये आणून तिथून आपल्यावर काही क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न केला. ती शाहीन बेहीन त्यांचं जे काय होतं तो सगळा दारुगोळा मसाला जेवढा होता तो सगळा रगडून टाकला. हा अक्षरशः हसायला येते ह्या गोष्टीचं की चीनकडून त्यांनी घेतलं होतं सगळं साहित्य, मिसाईल्स आणि ड्रोन्स चीनकडून घेतले. काही काही तर न फुटता, जसे आपण फटाक्यामध्ये म्हणतो ना फुसका निघाला फटाका, तसे फुसके ड्रोन आणि फुसके मिसाईल हे हरियाणा पंजाबच्या भागामध्ये शेतांमध्ये पडले. तो त्याचं लोखंड विखंड त्याचं नंतर त्या आपल्या यांनी मिलिटरीने जाऊन ते सगळं डिसमेंटल करून टाकलं. पण ते भले मोठ्या वीस वीस फुटाची येऊन अवजारा तिथं पडली, ती फुटली पण नाहीत. म्हणजे किती सुमार दर्जाची यंत्रणा पाकिस्तान वापरतं याची अनुभूती आपण घेतलेली आहे. राहुलजींना श्रद्धा आणि सबुरी सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की राहुल गांधींनी युद्धविराम झाल्यापासून जो काही आतताईपणा सुरू केलेला आहे तो माझ्या चॅनलचा मी सुरुवात करतानाच बोलत असतो की पण मतदारांना काय वाटतं, तुम्ही जे राहुलजी करताय, ज्या प्रकारे तुम्ही पंतप्रधानांच्या समोर प्रश्न उपस्थित करताय, ज्या प्रकारे तुम्ही परराष्ट्र खात्यावर प्रश्न उपस्थित करताय, ज्या प्रकारे तुम्ही परराष्ट्र मंत्र्यांच्या नावानं ओरडताय एस जयशंकर, ज्या प्रकारे तुम्ही परराष्ट्र सचिवांच्या नावानं खडे फोडताय, आपल्या त्या भगिनी ज्या रोजच्या रोज जे ब्रीफिंग होतं, जे जे घडलेलं आहे, जिथे जिथे पाकिस्तानचं नुकसान केलेलं आहे, देशानं काहीही लपवलेलं नाहीये. आपण समोर येऊन आपले परराष्ट्र सचिव सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन्ही भगिनींना घेऊन पत्रकार परिषद रोज घेत होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला या गोष्टींची कल्पना दिली जात होती की आज आम्ही कुठे हल्ला केला, काय काय उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे, पाकिस्तानला कुठे कुठे नेस्तनाबूत केलेलं आहे, सगळ्याची आकडेवारी ते जवळपास रोज संध्याकाळी देत होते. काही काही वेळा तर दोन दोन वेळा सुद्धा पत्रकार परिषदा झाल्या. त्यांचे ड्रोन आपण कसे नेस्तनाबूत करून टाकलेले आहेत, त्यांनी शाहीन मिसाईल वापरला, आणखीन कुठलं काय त्यांच्याकडं ते अब्दाली वगैरे काय काय जे होते त्यांच्या नावानं त्यांनी गजनवी काय आणि काय काय ते सगळं सगळ्याचा चुराडा राख रांगोळी करून टाकलेली आहे. हे त्यांनी आपल्या पत्रकार परिषदा घेऊन रोजच्या रोज सांगितलेलं आहे. याच्या उपर युद्धबंदी झाल्यानंतर किंवा तो स्वल्पविराम घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला उद्देशून भाषण केलेलं आहे. ज्यावेळेस आपलं परराष्ट्र सचिव व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या दोघी जणी आपल्या देशानं काय काय कारवाई केलेली आहे हे रोजच्या रोज तुम्हाला अपडेट्स पत्रकारांसहित संपूर्ण देशाला जाहीरपणे सांगत असताना जाहीरपणे सांगताय किंवा आपले परराष्ट्र सचिव सुद्धा बोलतायत. त्याच्यानंतर आणखीन खुलासेवार मोदींनी देशाला उद्देशून भाषण केलेलं आहे, त्यांनी सुद्धा काय काय कारवाई केलेली आहे आणि आपण काय करू शकतो. आत्ताचा स्वल्पविराम आहे फक्त, जर का इथून पुढे परत भारताच्या हद्दीमध्ये पाऊल टाकलं तर त्याला भारत युद्ध समजेल आणि त्याचा तातडीनं प्रतिकार केला जाईल, इथपर्यंत आणून सोडलेलं आहे हे प्रकरण. तुम्हाला आपली राफेल किती पाडली याच्याबद्दल स्पष्टीकरण मागताय. संसदेचं अधिवेशन बोलवा याच्याबद्दल तातडीचं अधिवेशन बोलवा. तुम्हाला तुम्ही म्हणजे असं समजताय की जनतेनं जनतेला तुम्ही असं गृहीत धरताय की आम्ही नव्याण्णव खासदार आमचे जे आहेत काँग्रेसचे, बाकीच्या इंडिया आघाडीला उरावर घेऊ नका, कारण काय आहे की इंडिया आघाडीतले अनेक पक्ष आपल्यावर नाराज आहेत. इव्हन शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा आपल्यावर नाराज आहे. परंतु राष्ट्रीय राष्ट्राच्या चौकटीमध्ये विचार करताना शरद पवार स्वतः संरक्षण मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जेवढं इमॅच्युअर तुमचं वागणं जे आहे त्या वागण्यात कुठलीही मॅच्युरिटी नाही हे स्पष्टपणे आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला कळत आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदी हे काही गोट्या खेळून पंतप्रधान झालेले नाहीयेत. त्यांना कुठलंही त्यांच्या कुटुंबाचं पार्श्वभूमी नाहीये, त्यांना काहीही तयार मिळालेलं नाहीये, रेडीमेड कुठलंही नाही. अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता पंधरा वर्ष, अगदी झाडण्यापासून ते स्वतःची खोलीत झाडण्यापासून एका सतरंजीवर झोपलेला माणूस आहे तो. प्रचारक म्हणून गावोगावी दारोदार जाऊन फिरलेले, अख्खा भारत उलथापालथा केलेला आहे. त्याच्यानंतर गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून अठरा वर्ष काम केलेलं आहे आणि आता अकरा वर्ष ते डंके की चोटपर ज्याला म्हणूयात ना, तशा पद्धतीने निवडून आलेले आहेत. फक्त यावेळच्या इलेक्शनमध्ये एक घात त्यांच्याकडून, तो आत्मघातच झाला, तो मोदींकडून झालेला आहे. अब की बार चारसो पार. जसं इंडिया शायनिंग अडवाणींनी जे एक काढलं की वाजपेयींचं पहिली टर्म संपली आणि खरोखर दुसऱ्या वेळेस वाजपेयी पंतप्रधान होण्याची शक्यता होती, अगदी थोड्याफार फरकानं. आणि वाकबगार काँग्रेस मुळातच वाकबगार, हे जोडतोड करायला सगळ्यांचं कडवळ बनवायला ते अतिशय बुंदीचा लाडू जसा बांधतात ना तसं बांधण्यामध्ये सोनिया गांधी आणि सगळी त्यांची टीम फार एक्सपर्ट होती त्या काळातली. ते नेहरू पण होते मध्य प्रदेशमधले, खूप एक्सपर्ट लोक होते, दिग्विजय सिंग वगैरे, माधवराव सिंधिया वगैरे, यांनी ते बरोबर तो लाडू बांधून दिला त्यांच्या हातामध्ये. अन्यथा इंडिया शायनिंग नंतर वाजपेयी पंतप्रधान झाले असते पुन्हा एकदा, पण नाही झाले, असू द्या, तो भूतकाळ झाला. तुम्ही तुमच्या आजीचं एवढं कौतुक सांगताय, त्यांनी अमुक केलं, त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिक अरेस्ट केले होते आणि ते सोडले. तुमच्याच वडिलांच्या कारकिर्दीमध्ये काश्मीर अख्खं खाली झालं. आपले काश्मीरमध्ये जे हिंदू राहत होते ते काश्मीर सोडून पळून गेले. मुंबईमध्ये किती बॉम्बस्फोट झाले, आमच्या पुण्यामध्ये जर्मन बेकरीमध्ये बॉम्बस्फोट झाला, स्वारगेटला बॉम्बस्फोट झालेला आहे. आम्ही महाराष्ट्रानं काय भोगलेलं आहे आम्हाला आमचं आम्हाला माहिती आहे. त्या ताजवर जो हल्ला झाला, अतिरेकी हल्ला झाला, त्याच्याच मनमोहन सिंग पंतप्रधान होते. डायरेक्ट विटी स्टेशनवर येऊन अजमल कसाब आणि त्यांनी धाड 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 गोळ्या झाडून एकशे चौसष्ट लोकांची चाळण करून टाकली. त्या कामा हॉस्पिटलमध्ये गेले, ओबेरॉयमध्ये घुसले, ते ताज हॉटेलमध्ये अनेकांना ओलीस धरलं होतं. तुमचं सरकार होतं ना त्यावेळेस. आजींचं कौतुक सांगताय, आजी तुमच्या निर्विवाद खूप मोठ्या होत्या, निर्विवाद होत्या. मी आजींना एक हजार वेळा लोटांगण घालेलं आणि मी घातलेलं आहे त्यांना. त्यांच्या घर घर जे तुमचं जिथं आता म्युझियम केलेलं आहे, पण मी त्या निवासस्थानात गेल्यानंतर तुमच्या आजींच्या जी रीडिंग रूम होती, मी अक्षरशः साष्टांग नमस्कार घालून तिथे नमस्कार केलेला आहे. त्यांना जिथं गोळ्या घातल्या ना त्या बेअंत सिंगनं, त्या ठिकाणी मला अश्रू स्वतःला मला अनावर झाले होते. मी ढसाढसा रडलोय त्या ठिकाणी जाऊन आणि मी स्वतः तिथे लोटांगण घातले तुमच्या आजींना. अर्थात मी घातले म्हणायला मी काही फार मोठा कोणी नाहीये, मी सर्वसामान्य एक डॉक्टर आहे. परमेश्वराच्या कृपेनं थोडीफार बुद्धी असल्यामुळं हजारो लोकांना बरं करण्याचं काम करतो, एवढंच माझी आयडेंटिटी. माझी आयडेंटिटी काही विशेष नाहीये, परंतु एक अतिशय संताप तुम्ही निर्माण करताय माझ्यासारख्या अशा कोट्यावधी भारतीयांच्या मनामध्ये. हे जी अपरिपक्वता तुम्ही तुमच्या स्वभावातली दाखवताय की हिशोब दाखवा, किती मिसाईल्स आपण खरंच ब्रह्मोस क्षेपणास्त्र वापरलं काय, आपला खर्च किती झाला, अहो, तुम्हाला सकाळ संध्याकाळ विदेश मंत्रालयानं पत्रकार परिषदा घेऊन सगळी गोष्टी सांगितलेल्या आहेत. मोदींनी सुद्धा खुलासेवार सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्पच्या पुढे झुकले का मोदी, काय नेमका संवाद झाला, या गोष्टी पण ज्या प्रमाणात सांगणं आवश्यक आहे परराष्ट्र मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयानं ते विस्तृतपणे सांगितलेलं आहे. या उपर राहुलजी मी तुम्हाला सांगू का, या उपर मी तुम्हाला सांगू का, माझ्यासारख्या माणसाची पात्रता नाही, मी कारण मी लोकसभेचा सदस्य नाही, मला काही राजकारणामध्ये मी उतरलेलो नाहीये आणि मी कुठली निवडणूक पण लढलेलो नाहीये, कारण माझी आर्थिक परिस्थिती तशी नाहीये किंवा माझ्या पाठीमागं कुठलं तरी सुप्रिया सुळेंसारखं, शरद पवारांसारखे वडील पण माझे नाहीये. परंतु ही एक तळमळ आहे आम्हाला, आमच्यासारख्या सर्वसामान्य कोट्यावधी लोकांना. तुम्ही हे जे काही सारखा सारखा हिशोब वगैरे मागताय ना, अहो पंतप्रधानांनी सगळ्या मंत्रिमंडळांनी शपथ घेताना ती पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली असते, बरोबर आहे ना? पद आणि गोपनीयतेची शपथ. गोपनीयता म्हणजे काय, की काही गोष्टी देशाच्या स्वार्थाच्या ज्या असतील त्या गोष्टी जगजाहीर सांगायच्या नाहीयेत. तुमच्या पणजोबांपासून, आजीपासून कित्येक फायली संरक्षण मंत्रालयामध्ये किंवा प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये कित्येक फाईल आजही कस्टडीमध्ये तशाच्या तशा लॉक केलेल्या आहेत, हे तुम्हाला माहिती आहे चांगलं. ज्या गोष्टी कॉन्फिडेन्शियल आहेत, ज्या गोष्टी कधीही कुठेही लीक होऊ नयेत, मध्यंतरी नाही का एका त्या अमेरिकन लॅन्सेट वगैरे ह्या लोकांनी कुठले कुठले स्फोट केले, गौप्य स्फोट केले, इथून ही माहिती काढली आम्ही, तिथून ती माहिती काढली आणि अनेकांना त्यांनी घाईला आणलं. वाचताय ना, माहिती आहे ना हे? अशा करणाऱ्या सुद्धा संस्था आहेत, गुप्तचर यंत्रणा आहेत हे सगळं करणाऱ्या. तर मोदींनी सीज फायर का मानलं, डोनाल्ड ट्रम्पचं आणि त्यांचं नेमकं काय बोलणं झालं, ह्याच्यासाठी तुम्हाला अधिवेशन घ्यायचंय. आणि पाकिस्तानमध्ये त्यांची काय अवस्था झाली त्यांना माहिती आहे चांगलं, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. पण पाकिस्तानची टिमकी वाजवण्यासाठी, पाकिस्तानच्या पुढे आपल्या नेत्यांचे सगळ्यांचे वस्त्रहरण करण्यासाठी आपल्याला अधिवेशन हवंय. आपण खरंच पाकिस्तानचा पराभव केला का? आपण खरंच हे युद्ध जिंकलेलो आहोत का? मग हारलो म्हणून समजा, हारलो म्हणून समजा. मोदींच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो, आपण भारतानं आता काल परवा जे दहा तारखेला युद्धविराम घेतला त्याच्यामध्ये भारताचा सपशेल पराभव झालेला आहे. मग तर तुमचं समाधान झालं? मग काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? तुम्हाला असेच शब्द ऐकायचे आहेत ना? एवढ्याच शब्दासाठी ना मग मोदींनीच सांगावं त्यांना बोलून की हो हो राहुलजी आपण युद्ध हारलो, माफ करा मला, माफ करा तुम्ही. तुम्हाला तेच अपेक्षित आहे.
अहो थोडं म्हणून मी त्या याची सुरुवात केली, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा आपल्या तिन्ही दलांवर हवी आहे, पंतप्रधानांवर तुम्ही ठेवू नका, कारण तुमचा तो धर्मच नाही आहे. विरोधी पक्षनेत्यांना पंतप्रधानांवर विश्वास ठेवण्याचं कारण नाही, परंतु पंतप्रधान हे पद जे आहे हे कुठल्याही, ते भले ते भारतीय जनता पक्ष पार्टीतून निवडून येऊ द्यात, परंतु ते माझ्यासारख्या कोट्यावधी सर्वसामान्य भारतीयांचे पंतप्रधान आहे, एवढं लक्षात ठेवा. मी कुठल्याही पक्षासाठी काम केलेलं नाहीये. ज्या गोष्टी ज्या नेत्यांच्या मला आवडत नाहीत त्यांनाही आवडत, त्या त्याच्याबद्दल माझे जुने एपिसोड काढून बघा, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहेत की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. धनंजय मुंडेंना अजितदादा पवार पाठीशी घालतायत हे चुकीचं आहे, मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यात वाईट वाटतं एक आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्रालय आपलं अतिशय दुरावस्थेला पोहोचलेलं आहे, मी स्पष्ट माझे आरोप केलेले आहेत. त्यामुळे मी कुठल्याही पक्षाचा बद्दल मी बोलायला मागं पुढं, कारण शेवटी असं मी त्या देवेंद्र फडणवीसांचं नाव मी का घ्यायचं, अजितदादांचं नाव मी का घ्यायचं, धनंजय मुंडेंचं नाव मी का घ्यायचं? ते काय माझे शत्रू आहेत की मी त्यांचा शत्रू आहे का? त्यांनी माझ्या ताटातलं काही येऊन खाल्लंय का? नाही खाल्लेलं. माझे उत्पन्नाचे मार्ग वेगळे आहेत, त्यांचे उत्पन्नाचे मार्ग वेगळे आहेत, आमचा दुरान्वय सुद्धा संबंध नाहीये. परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य कोट्यावधी महाराष्ट्रीय लोकांच्या जीवनमानामध्ये फरक ज्या गोष्टींनी पडू शकतो, ते गृह खाता असेल, कृषी खाता असेल, सगळीच खाती आमच्या जीवनमानावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. त्यावेळेस आमच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित राहतात, त्यावेळेस आम्ही गृह मंत्रालयाला जाब विचारणार, त्यावेळेस आम्ही देवेंद्र फडणवीसांचं नाव घेणार, त्याच्यात गैर काय आहे? तद्वत तुमच्या आजींचा जो मोठेपणा आहे तो तुमच्या आजींना आम्ही दिलेला आहे, सगळा देश देतोय. पण याचा अर्थ परिस्थिती अशी आहे, आज दहाच दिवस झालेले आहे, पाकिस्तानची वाताहत काय झाली आहे ना, तुम्हाला हिशोब जो भारताकडून पाहिजे ना तो हिशोब तुम्हाला पाकिस्तान देईल. थोडं थांबा राहुलजी, कृपा करून. श्रद्धा और सबुरी, तिन्ही सेना दलांवर श्रद्धा ठेवा आणि थोडा पेशन्स, सबुरी. तुम्ही भले पंतप्रधानांचं मानू नका, पाकिस्तानच तुम्हाला स्वतःहून सांगेल, तो आसिफ मुनीरही सांगेल, त्यावर तो देश चीख चीख के आपको बताएगा, चीख चीख के आरोळ्या देऊन सांगतील मोदींनी काय केले ते. तो बलुचिस्तान बलूच लिबरेशन आर्मीनं स्वतंत्र करून घेतलाय, आता त्याच्यावर शिक्कामोर्तब व्हायचंय. देश म्हणून त्याला स्वातंत्र्य आहे की नाही याच्यावर अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नाहीये, परंतु बलूचनं त्यांची टेरिटरी, त्यांची जी बॉर्डर जी आहे ती पाकिस्तानसाठी सील करून टाकलेली आहे. बलूचचा प्रश्न संपला. अफगाणिस्ताननं खैबर पख्तूनख्वा हा जो भाग आहे याच्यावर आपला त्या खैबर पख्तूनख्वा ह्यांनी सुद्धा आम्ही स्वतंत्र झाल्याचं जाहीर केलेलं आहे. म्हणजे एखाद्या अळीसारखा किंवा किड्यासारखा पाकिस्तानचा नकाशा आता शिल्लक राहील येत्या काही महिन्यांमध्ये, येत्या काही महिन्यांमध्ये. आणि हे पाकिस्तानमध्ये नुसतेच ड्रोन आणि नुसतेच मिसाईल्स नाही पडलेले, पाकिस्तानचा चेहरा छिन्न विछिन्न करून टाकलाय मोदींनी, छिन्न विछिन्न करून टाकलाय.
तो छिन्न विछिन्न चेहरा तुम्हाला बघायचा असेल तर थोडी श्रद्धा आणि सबुरी ठेवा. आणि अनावश्यकपणे आमच्या व्योमिका सिंग असतील भगिनी, आमची सोफिया कुरेशी आमची भगिनी असेल, आमचे बंधू परराष्ट्र सचिव असतील, आमचे ऋषितुल्य एस जयशंकर असतील, आमचे पितृतुल्य पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांच्याबद्दल थोडे दिवस जपून विधानं करा, जपून विधानं करा. कारण तुम्ही ऑलरेडी इंग्लंडमध्ये गेलेला आहात, अमेरिकेत गेलेला आहात, तिथं भारताच्या आबरूची लक्तरं तुम्ही टांगून आलेला आहात. त्यामुळे तुम्ही लोकसभेमध्ये ज्याचं टेलिकास्ट लाईव्ह टेलिकास्ट होत असतं, अक्षरशः आता तुमच्या बरोबरचे ना अखिलेश यादव वगैरे ही सुद्धा मंडळी, एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी हे सुद्धा तुमच्या बाजूने उभे राहायला तयार होणार नाहीत या प्रसंगाला. तृणमूल काँग्रेस सुद्धा, तृणमूल काँग्रेस सध्या मूग गिळून गप्प आहे. विनाकारण हसं करून घेऊ नका, ते हसं तुमचे तुम्ही कराल, परंतु भारताची अब्रू विनाकारण तुम्ही चव्हाट्यावर मांडून हे दुष्कर्म तुमच्या हातून घडू देऊ नका, एवढी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो. तुर्तास काही काळ श्रद्धा आणि सबुरी, जो शिर्डीच्या साईबाबांनी दिलेला जो मंत्र आहे तोच तुम्हालाही लागू पडतोय. श्रद्धा आणि सबुरी ठेवा.